गेले असतील.
तू काय वेडी आहेस का ग? स्वप्न होतं सांगितलं ना तुला. स्वप्नात फक्त आपल्याला हवं ते आणि तेवढंच दिसतं.
बरं बरं, म्हणून तुम्हाला स्वप्नात आपण दोघंच दिसलो का?
नशीब नशीब तुला कळलं. शुभा, मला आहे ना आता पूर्वीसारखं जगायचं आहे ग.
अहो, ते कसं शक्य आहे?
का का शक्य नाही मला सांग? आपण इथे मुंबईत आलो आणि मुंबईचा वेग शिरला आपल्या संसारात. आपण परत गावी जाऊ म्हणजे ना पूर्वीचा निवांतपणा परत आपल्या आयुष्यात येईल. बापरे, इथली सकाळ, <laughs> गाई गडबड, माझी मुलांची आणि आमच्या बघून तुझी. बापरे, इतकी वर्ष भराभरा कशी निघून गेली मला आठवत सुद्धा नाही.
लाईट सेटअप चालू.
मला आठवतात ना ते पूर्वीचे बोरथळचे दिवस.
नाहीतर काय, इथे असल्यावरती तुमचा अर्धा वेळ जायचा प्रवासात, नाहीतर त्या ऑफिसमध्ये. मी होते नातेवाईकांना तोंड द्यायला, मी आणि मुलं आपली तुमची वाट बघत बसायचो. खरं सांगू, तसे कष्ट आपण केले नसते तर मुलांची लग्न, शिक्षण कशी झाली असती? खूप जाणवायची तुमची कमी तेव्हा. नंतर सवय होऊन गेली.
पण मग आता आपण नवीन सवय लावूया ना.
नवीन सवय कसली?
हा, एकमेकांसोबत राहायचं.
अहो, आता काय आपण वेगळे राहतोय का?
तसं नाही, तसं नाही. हे बघ, आता मला माझं स्वप्न पूर्णत्वाला न्यायचंय.
म्हणजे?
बरोबर, म्हणजे आता नाही का आपण दोघं रिटायर झालो.
अहो किल्लेदार, रिटायर तुम्ही झालाय, मी नाही झाले.
हा, काहीतरीच काय, मी रिटायर म्हणजे तू सुद्धा रिटायर आहे.
अहो असं काय करताय तुम्ही? तुमच्या ऑफिसमधनं रिटायर झालाय, तुमच्या हुद्द्यावरनं रिटायर झालाय, मी काय केलंय?
अरे पण तू घर सांभाळलंस की.
हा, इव्हेंट चालू झाला.
अहो पण तुम्ही नोकरी केली, एवढे कष्ट काढले, पैसे कमवले, म्हणून मी घर सांभाळलं की.
इव्हेंट चालू झाला. हा, चालू झाला.
बरोबर, पण मी नोकरी केली कोणाच्या जीवावर?
एकच इव्हेंट करायचा ना.
इकडे तुझं ठामपणे उभी राहिली नसतीस, मला सांग, इथे जर तू ठामपणे उभी राहिली नसतीस तर हे घर जे आता सुखी समाधानी दिसतं ते दिसलं असतं का? नाही ना. मग आता मी कसा रिटायर झालो तसं तूही रिटायर व्हायचं, बस. हो, तू रिटायर व्हायचं आणि या होम ऑफिसमधून रिटायर व्हायचं म्हणजे व्हायचं.
हे काय तुमचं नवीन लहान मुलासारखं?
मग माझा हट्ट आहे असं समज. मला आता माझं पुढचं आयुष्य शांतपणे माझ्या बायकोसोबत गावी घालवायचं आहे.
अहो पण मुलं?
अरे ते काय आता लहान आहेत का? करतील की आपलं आपलं.
अहो असं काय करताय पण तुम्ही?
आपण नाही केलं का? नाही, मला आता काही ऐकायचं नाहीये. उद्या आपण आपल्या मुलांना सांगायचं काय?
काय सांगायचं?
हेच, आता नुसते बाबा नाही, आई आणि बाबा दोघेही रिटायर होत आहेत.
अहो काही काय बोलताय तुम्ही?
उद्या सांगायचं की आज? आज सांगूया.
आज आता झोपली आहेत मुलं.
हे बघ, आपल्या घरची मंडळी सगळी इथे जमलेली आहे, आपण सांगूया ना त्यांना.
नाही, सांगून बघा त्यांचा तरी विश्वास बसेल का? आई आणि बाबा कधी रिटायर होतात का? नाही की नाही?
अरे का नाही होत, का नाही होत मला सांग.
जाऊ दे, मला वाद घालायचं नाही, मला खूप कामं आहेत.
अगं अगं ए अगं ऐक माझं.
काय करायचं ते करा.
अगं हे असंच होणार आणि आपण पुन्हा पुन्हा अडकत जाणार.
आई आणि बाबा रिटायर होत आहेत, कसं वाटेल बरं आपल्याला? पण Star Pravaha या महाराष्ट्राच्या